ए ना ते अथ नाचू काय तथ नाचू नाचू धरतरीचे पाठीवर, धरतरीचे पाठीवर, धरतरीचे पाठीवर. ना धरतरी माझी मायूर, नाचो पायी बर कसा हलावूर, पायी बर कसा लावूर, पायी बर कसा लावूर. सर्वांना मानाचा जोहार. मी किरण मधुकर वरठा, मुंबई पालघरवरून आलोय. पालघरची जी वारली संस्कृती आहे ती मी सादरीकरण केली आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे रवी सरांनी हा आहे तारपा. तर तारपा हा एक वाद्य आहे, तर वाद्य नाही, ते आमच्या संस्कृतीचं एक प्रतीक सुद्धा आहे. आणि ह्याची पूजा आम्ही, तुम्ही बघत असाल इकडे मोरपंख लावले, तर याची पूजा आम्ही हिरवा, हिमायदेव, नारायणदेव यांना पूजूनच करतो. आणि त्याची पूजा करताना आम्ही कोणत्याही फुलाने न करता आम्ही हे मखवलीचं फुल आहे या फुलानेच करतो. आणि मी आमच्या संस्कृतीतलं तुम्हाला एक गीत सादर करतोय जे आमचे धार्मिक आहे. ए नाते अथ नाचू काय तथ नाचू नाचू धरतरीचे पाठीवर, धरतरीचे पाठीवर, धरतरीचे पाठीवर. ना धरतरी माझी मायूर, नाचो पायी बर कसा हलावूर, पायी बर कसा लावूर, पायी बर कसा लावूर. नाते नमना देवा नमनार, धरतरी माते तू नमना देवा नमनार, नमना देवा नमनार, कंसरी माते तू नमना देवा नमनार. तर आम्ही कोणतं पण देवाचं कारण असेल ते तारप्याने सुरुवात करतो. तारपात आमचा प्रतीक आहेच आमच्या संस्कृतीचा. तर आम्ही धरतीला माता मानून कणसरीला नमन करून आम्ही पूजा करतो. धन्यवाद सर्वांना. जय जोहार, जय आदिवासी.
वाजव वाजव वाजव, एकदा वाजव, तारपा वाजव.
एकदा एकदा वाजव वाजव.